अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, चोवीस जुलैला आषाढ महिना संपणार आहे आणि श्रावण महिन्याचा शुभारंभ होणार आहे. आता चातुर्मास सुरू आहे. चातुर्मास म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. विष्णू भगवान निद्रावस्थेत जातात आणि ह्या चार महिन्यात सगळा आपल्या पृथ्वीचा कारभार जो आहे तो आपण शंकरांच्यावरती सोपवलेला असतो. <clears throat> भगवान विष्णूंनी शंकरांच्यावरती सोपवलेला असतो आणि अशा ह्या भगवान शंकरांच्या जास्तीत जास्त सेवा आपल्याला श्रावणात करायच्या असतात. पण त्यापूर्वी आषाढ महिना जो आहे तो कधी संपतो? चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला अमावस्या आणि ह्या दिवशी आषाढ महिना संपतो आणि श्रावणाच्या श्रावण महिन्याची सुरुवात होणार असते त्याच्या आदल्या दिवशी जी अमावस्या आहे त्याला आषाढ अमावस्या, चातुर्मासातील पहिली अमावस्या, त्यानंतर दीप अमावस्या किंवा दर्श अमावस्या म्हणून ओळखला जातो. तर ह्या दीप अमावस्याला आपल्याला जास्तीत जास्त दीप, दिवे जे आहेत ते दिव्यांची पूजा, दिव्यांची सेवा करून आपल्याला ही अमावस्या साजरी करायची आहे. तर बघा, हे दीपपूजन करत असताना आपल्याला असा एक मंत्र म्हणायचा आहे. तो कोणता मंत्र आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रत्येक महिन्याच्या म्हणजे हिंदू धर्मानुसार बघा प्रत्येक महिन्याला अमावस्या असते आणि प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला काही ना काही महत्त्व असतं. तर ह्या आषाढ अमावस्येला दीप अमावस्या म्हणून महत्त्व आहे. तर ह्या अमावस्येला स्नान, दान, पूजाविधी, मंत्रजप ज्या काही सेवा आहे त्या करण्याचा अत्यंत फायदा आहे. त्याचं फळसुद्धा आपल्याला चांगलं मिळतं. बघा, ह्या जी दीपा सॉरी आषाढ अमावस्या आहे ह्याला महाराष्ट्रात ह्या अमावस्याला गतहारी अमावस्या म्हणून ओळखलं जातं. आता ह्या गतहारी शब्दाचा अपभ्रंश होऊन गटारी अमावस्या असा शब्द महाराष्ट्रात उच्चारला जातो आणि ही गटारी अमावस्या आहे चोवीस जुलैला. तर ह्या अमावस्या दिवशी आपल्याला दीप दिव्यांची पूजा करायची आहे, दिवे मांडायचे, दिवे पाटावर ठेवायचे. दिवे सगळे पूर्वी बघा कंदील असायचा, चिमणी पत्र्याचा दिवा ज्यामध्ये लोक रॉकेल भरायचे, एक सुतळीची वात घालायची आणि तो दिवा लावायचे, असे पूर्वीचे दिवे होते. आता हे दिवे आपल्याला बघायला मिळतात का? बिलकुल नाही. तर आत्ताचे दिवे म्हणजे लाईट, टॉर्च, जे काय पंत्या वगैरे आहेत ते सगळे दिवे. आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सगळे दिवे मातीचे असू द्यात, पितळेचे असू द्यात, चांदीचे असू द्यात, स्टीलचे असू द्यात, सगळे जेवढे दिवे तुमच्या घरामध्ये आहेत जे तुम्ही वापरत नाही, शिल्लक आहेत, ते दिवे सगळे काढायचे, स्वच्छ घासायचे, पुसायचे, ह्या दिव्यांना दिव्यामध्ये प्रत्येक दिव्यामध्ये दोन वातीची एक वात करून प्रत्येक दिव्यामध्ये घालायची, तेल घालायचं आणि त्यानंतर हे दिवे जे आहेत एका पाटावरती देवघरामध्ये पाट मांडायचा, पाटाच्या आजूबाजूला सगळीकडे रांगोळी काढायची आणि त्या पाटावरती एक पिवळं वस्त्र किंवा लाल वस्त्र कॉटनचं सुती अंथरायचं, त्यावरती प्रत्येक दिवा ठेवायचा. ह्या दिव्याखाली तुम्ही तांदळाचं आसन द्यायचं आणि प्रत्येक दिवा प्रज्वलित करायचा. प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल, वस्त्रमाळ म्हणजे गेजमाळ कापसाची असते ती, आगाडा हे सगळं घालायचं. दिव्यांना साखरेचा, बत्ताशाचा, लाह्यांचा नैवेद्य दाखवायचा आणि दोन अगरबत्त्या, भीमसेन कापूर आणि दुसरे दोन दिवे जे आहेत ते कणकेचे घ्यायचे आणि त्यांना तुम्ही त्या दिव्यांची आरती करायची. घरामध्ये टॉर्च असतील ते पुसून स्वच्छ त्यांना नमस्कार करा. घरामध्ये लाईट असतील, बल्ब असतील त्यांची सगळ्यांना स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कारण तेही आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश देतात. या बघा आता ह्या पूजा करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कोणता आहे बघा. मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये देणार आहे, पण तुम्ही हा मंत्र काय आहे तो बघा. मंत्र जो आहे तो असा आहे, दीप सूर्याग्नी रूपस्थम तेजस तेज उत्तमम गृहाणम मत्कृत्वा पूजा सर्व कामप्रदो भव. म्हणजे काय, ह्याचा अर्थ काय बघा. आता मंत्र अजून एकदा तुम्ही ऐका. दीप सूर्याग्नी रूपस्त्वम तेजसम तेज उत्तमम गृहाणम मत्कृतम पूजा सर्व कामप्रदो भवम. म्हणजे ह्या मंत्राचा अर्थ काय बघा. हे दे दीपदेवा, तू सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस, तेजामध्ये तेज आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि आमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण कर, आमच्या आयुष्यातली अंधार दूर कर आणि आमच्या आयुष्यामध्ये प्रकाश दे. हे त्या मंत्राचा अर्थ आहे. तुम्हाला जर मंत्र म्हणायला अवघड वाटत असेल, संस्कृत मंत्र आहे, अवघड वाटत असेल तर तुम्ही असं म्हणू शकता की हे दीपदेवा, आमच्या आयुष्यातला सगळा अंधकार दूर कर, आमच्या आयुष्यामध्ये नेहमी प्रकाश ठेव. तू सूर्यरूप आहेस, तू तेजरूप आहेस, तू चंद्ररूप आहेस, तू जगातील सगळ्यात प्रकाशमय दीप आहेस, असं म्हणून जरी म्हटला तरी चालेल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला या आषाढी अमावस्याला दीपपूजनाची पूजा, दीप दिव्यांची पूजा करायची. नक्की तुम्ही हा उपाय करा, बघा तुमच्या आयुष्यात जेवढ्या काय अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतील. मंत्र म्हणा आणि जास्तीत जास्त दिव्यांचं दिवे दिवे पूजून दिव्यांची सेवा करा. नक्की तुमच्या आयुष्यातील सगळा अंधकार दूर होईल, अंधार दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये प्रकाश येईल. तुमच्या आयुष्यामध्ये सगळा प्रकाश येईल. नक्की उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हाला दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यातील सगळा अंधकार दूर होऊन तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी प्रकाश पडो हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.